सन्माननीय नगरसेवक आदेश भाऊ मर्चंडे यांचा वाढदिवस आहे. आदेश भाऊ, आज वाढदिवसानिमित्त आपण काय पण केला आहे?
पण म्हणजे लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी, शासन दरबारी लोकांना न्याय मिळण्यासाठी सदैव जे काम चालू आहे ते माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या बळावर, सहकाऱ्यांच्या सोबत हे काम असंच चालू राहणार आहे. आणि विशेषतः म्हणजे या तालुक्यातल्या जे गोरगरीब आमची जी मंडळी आहे, विविध समाजाचे असेल, विविध स्तरावरचे असेल, त्यांना येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सुलभतेने कशा सोडवल्या जातील यासाठी गेले अनेक वर्ष आम्ही काम करतोय. आणि काम करताना माझे सगळे सहकारी जे आहेत त्या सहकार्यांना सोबत घेऊन हे काम चालू आहे. आणि ह्या कामात सर्वच सहकार्य अधिक नेहमीचप्रमाणे ताकद द्यावी अशा प्रकारची अपेक्षा मागाशीच मी माझ्या मनोगतामध्ये व्यक्त केली आहे.
तुम्ही आदेश भाऊ दोन वेळा टर्म नगरसेवक झालेला आहात, तर तुम्ही काय काय कामं त्या नगरात केलेले आहेत?
प्रथमतः मी सुरुवातीला नगरपंचायत स्थापनेमध्ये बोरीचा माळ इथे निवडून गेलो. मी पुन्हा एकदा त्या सर्व आमच्या बोरीचा माळ येथील सर्व मतदारांचे, ग्रामस्थांचे मी पुन्हा एकदा या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. सुरुवातीच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या प्रभागात काम करत असताना त्या प्रभागातल्या लोकांच्या असलेल्या संकल्पना आणि त्या संकल्पनेप्रमाणे मी तिथं काम करू शकलो याचं मला बोरीचा माळ या प्रभागामध्ये तिथल्या मतदारांना आणि ग्रामस्थांना न्याय देऊ शकलो याचा मला मनस्वी या ठिकाणी अभिमान आहे. त्यानंतर ह्या गेल्या निवडणुकीमध्ये मी वार्ड क्रमांक 13 या ठिकाणी पुन्हा एकदा मला तिथल्या मतदारांनी विश्वास टाकला आणि मला तिथे निवडून दिलं. आणि मंडणगडच्या हा भौगोलिक परिस्थिती पाहता मूलभूत सुविधा या ठिकाणी पुरवणं गरजेचं आहे. आणि त्या मूलभूत सुविधा देताना सुद्धा आत्तासुद्धा त्या वॉर्डातल्या मतदारांच्या, ग्रामस्थांच्या जे जे माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा त्या आमच्या ग्रामस्थांचं, मतदारांचं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी वार्ड क्रमांक 13मधल्या सर्वच मतदारांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि त्याही वार्डामध्ये
एक नगरपंचायतची निवडणूक लागल्यावर ज्या वार्डमध्ये तुम्ही उभे राहतात त्या वार्डमध्ये तुम्ही निवडून येतात, काय जादू आहे तुमच्याकडे?
विशेषतः लोकांचं असलेलं प्रेम आणि लोकांच्या मनातलं आपण जर काम करू शकलो तर आपल्याला तिथले ग्रामस्थ, मतदार भरभरून प्रेम करतात याचा अनुभव मी घेतलेला आहे. आणि म्हणून नागरिकांचे प्रश्न, त्यांच्या मनातले प्रश्न आपण ओळखण्याकरता त्यांच्या सातत्यामध्ये, सानिध्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि हे आपण जर केलं तर मतदार निवडणुकीच्या वेळेला भरभरून प्रेम मतपेटीद्वारे आपलं व्यक्त करतात असा अनुभव माझा आहे.
आपण आपल्या आईवडिलांबद्दल काय सांगाल?
माझी सामाजिक आणि राजकीय जी कारकिर्दी आहे ते माझे वडील दलीप दादासाहेब मर्चंडे यांच्या प्रेरणेतून मला मिळालेले आहे. त्यांच्या कार्याचा वसा हा संबंध महाराष्ट्रामध्ये माहीत आहे आणि त्यांनी केलेल्या निस्वार्थी भावनेतून जे काम आहे ते आम्ही बालवयातून लहानपणापासून पाहत आलेलो आहोत. आणि त्या कामात माझ्या आईने त्यांना दिलेली खंबीरपणे साथ, तिचा जो त्याग हा सुद्धा आम्ही डोळ्यांनी पाहिलेला आहे. आणि म्हणून वडिलांनी जे या समाजाच्या प्रती आपलं कर्तव्य पार पडलं आहे त्यालाच पुढे नेण्याचं काम मी माझ्या सहकाऱ्यांच्या ताकदीनं, तुमच्या सर्व पत्रकार बंधूंच्या सहकार्यातून आणि मंडणगड तालुका, मंडणगड शहर यातल्या असलेल्या असंख्य माझ्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून मला ही प्रेरणा सतत मिळत आहे.